तर ओमकार पकडता. दाखव बघू इकडे. बाबा रे, केवढा बा आता.
Big size, big size.
तर दाढ पेरूची असली ना तर घन पेरूची लागता. म्हणजे कसं माहिती, आता ह्याच्यातले सगळेच गोटे जगणार नाही, त्याच्यामुळे अशी घर इकडे तर अपंग असे वाटतं. चलो बिलो ते काय व्यवस्थित होत नाही हा. तर त्याच्या मालकाका फोन केला म्हटलं. ही बघा, चांगलाच केला ना रे घरटो मातीयेचो. नमस्कार मंडळी, कोकणकर Kedar joshi स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो शुभ सकाळ. सकाळचे 10:30 झालेत मित्रांनो आणि सड्यावरील लाव कुर्ले पकडू का. तरी बघा आपली मंडळी अत्तरवा इकडे, कुणाल आणि ओमकार. हे काय रे कुर्ले की? तर मित्रांनो बिग साईज हा, खतरनाक साईज कुर्लेची हा. व्हाळ कुर्ला ना रे, मेलेला की काय जीवन आहे ना. तर तुमका मित्रांनो दाखवतोय मोठी साईज आहे कुर्लेची. तर ओमकार पकडता, दाखव बघू इकडे. बाबा रे, केवढा बा आता.
Big size, big size.
एक नंबर अरे. तर मित्रांनो आता ना वाळातले कुर्ले सगळे साड्यावर इले आहेत. पिल्ला सोडू का बघू. बाबा रे खतरनाक अरे. असे भेटो कवे 2-3 नाही. तर मंडळी ना 4 कुर्ले भेटलेत, चार भेटले ना रे, 4 कुर्ले भेटलेत, एक खतरनाक साईज भेटली हा. तर शक्यतो आता वाळा बिळावर मित्रांनो गेलास ना तर पाणी बिण्याचा अंदाज घेऊनच जावा, कारण कधी पण पाऊस आडत लागता आणि पाणी जोरात येतं, त्यामुळे वाहू बिव पण होता. तर वाळा बिळावर खंय पण गेलास ना फिरोक आता पावसाच्या दिवसात तर जपून जावा. तर चला सड्यावरचे कुर्ले आज किती भेटतात बघूया. तर मंडळी आपली ना कुर्ले स्वतः सड्यावरील लाव मित्रांनो. कुर्ले 4-5 भेटले आहेत तर वाळावरील लाव, वाळावर बघूया काय भेटता काय. तर मित्रांनो सकाळपासून ना जाम जोरात पाऊस चालू होतो, मरणाचो लागत होतो. तर आता थोडंसं गेलो 5-10 मिनटं, व्हाळ पण आडच इलो हा, दाखवतो तुमका. तर मित्रांनो व्हाळ बघा कसलो इलो हा बघा. तर सकाळपासून ना आडच पाऊस लागता, आत्ताच थोडंसं गेलो हा. व्हाळ बघा. इकडे बांधारो हा. मंडळी पाणी जाम भरलाय बघा.
तर मंडळी, फायनली ना कुर्ले बिर्ले पकडून घरी इलो. तर आत्ता दुपारचे 3:45 झालेत आणि आम्ही चाललो आहोत दाढ पेरूका. तर शेतीची कामं आता चालू झाली मित्रांनो. तर दाढ पेरूक चाललो. बाकीच्या मंडळींनी पण टाकला नाही आपली दाढ. तर आत्ता म्हटलं सगळ्यांनी टाकल्यानंतर आपण पण टाकून घेऊया, कारण नाही तर लेट टाकला ना मित्रांनो तर लेट होतं सगळ्यांच्या. त्याच्यामुळे मग सगळ्यांबरोबर टाकला ना की टेन्शन नाही, सगळ्यांबरोबर लावू पण होता लावणी पण. तर चला, आई बी सगळे इलेले आहे सारू बिरू. आपले काय घराजवळच आहे, इकडे पाठीमागे घरात व इकडे मळी आहेत आपले, तर तिकडे टाकता. तर मिरची आधी नाही टाकणार आहो. मिरची आता 7 तारखेक मिरगा, त्याच्यानंतर मग टाकू. 7 तारखेनंतर टाकू. तर यंदा कसं पाऊस लवकर चालू झालो ना मित्रांनो, मे महिन्यातच, नाही तर मिरग असलो ना, म्हणजे आता 7 तारखेक मिरगा तर 2 दिवस आधी जरी पाऊस पडला नाही तर मिरगापासून सुरुवात होतं. तर यंदा लवकरच सुरू झालो पाऊस. तर म्हटलं दाढ पण आता पाऊस सुरू झालो तर टाकून घेऊया. तर बघा आपली शेतीची जमीन. इकडे साफसफाई करता, कलंबात ना त्याचो पत्तेरो बितेरो असता त्याच्यामुळे. तर ह्याच्यात आपलं बियाणा ह्या बघा गरिमा आहे. तर मित्रांनो, झुटो बिटो किंवा बारा असतात त्याच्यामुळे ह्याच पेरता मी गरिमा भात. गोटो बिटो मस्त लांब लचक. तर या 90 ते 100 दिवसात तयार होता, पिकता भात. तर आता इकडे पटापट खणो घेऊया. तर एवढा सगळा खणोचा. तर इकडे खाली मिरची टाकूची. तर ह्या बघा इकडे आंब्याचं झाड हा. तर हे काय यंदा ना खुटी भरूची, कलाम करूचा. इकडे या का ह्या आपला हापूस आंब्याचा झाड हा. त्याच्या बाजूकच बाटर रुजलेलं ते बघा दोन, त्यांका पण भरूचं त्यांना. आपण दोन यांका भरूक हवी खुट्टी, मग हापूसची झाडा होतील. तर इकडे आपली सगळी आहेत हापूसची झाडा. हे बघा. तर मित्रांनो, आहे ना इकडे भात पेरता. तर दाढ पेरूची असली ना तर घन पेरूची लागता. म्हणजे कसं माहिती, आता ह्याच्यातले सगळेच गोटे जगणार नाही, त्याच्यामुळे अशी घन पेरूची लागता. हे बघा.
तर मित्रांनो, आता कसे पाखरा विकरा मरणाचे असतात ना, त्याच्यामुळं आणखी घनच टाकूचे लागतात, कारण काय काय कोटो रुजत नाही, काय काय कोटो पक्षी खाऊन टाकतात, त्याच्यामुळे घन टाकूचे लागतात. तर इकडं आपलं बकासूर पण इलेलो. हला हल. तर मंडळी ना, रत्तांबे पण मरणाचे आहेत यंदा, कारण भरपूर लोकांका ना काढूक भेटले नाही, कारण पाऊस बिऊस इलो ना, त्याच्यामुळे भरपूर लोकांनी यंदा रत्तांबे कमी काढल्याने. नाहीतर कसं मे महिन्याच्या एंडिंग का ना भरपूर लोक का रत्तांबे काढतात कोकमा करूसाठी. तर हो का पाठीमागे झाडा मारणाचा धरलेला आमचाच हा. तर बघूया, तर पाऊस नसत तेव्हा काढू हवे. हे बघा, मारणाचा धरला. झाड बारका आहे बघा. तर मंडळी, फायनली ना दाढ पेरून झालेली आहे. तर आता खणूक सुरुवाती करता. चला सुरुवाती करूया पटापट. तर मंडळी, फायनली आपला ना दाढ पेरून झालेली आहे. तर तुमका दाखवत आहे बघा इकडे सगळी पेरून झालेली आहे. तर तिकडे पण पेरला थोडीशी, ही पुरणार नाही त्याच्यामुळे थोडीशी तिकडे टाकला. तर चला मंडळी, आता घरी जाऊया मस्तपैकी, थोडंसं फ्रेश बिश होऊया, चाय बी पिऊया, त्याच्यानंतर तुमका भेटूया मित्रांनो. तर चला पटापट घरी जाऊया. तर मंडळी ना, काय काय लोकांची यंदा भाता पेरूची राहिली, कारण पाऊस मारणाचो होतो ना त्याच्यामुळे, कारण मेच्या एंडिंग का भात पेरतात, यंदा त्यांका पेरूक नाही भेटला भात. तर आता थोडीशी पाऊस गेलो त्याच्यामुळे पेरतात काय काय, आणि दाढी पण पेरतात. तर चला मंडळी, आज बऱ्यापैकी पाऊस गेलो दिवसभर, तर घरी जाऊया, नंतर भेटूया तुमका. तर ना फायनली सड्यावरती लाव आंघोळी विंगोळी करून मस्तपैकी भात दाडबीड आमची पेरून झाली. तर आता आंघोळी बिंगोळी करून मस्तपैकी धारेवर इलाव फिरो का असेच. तर आमच्याच वाडीतली ना एक म्हणजे खाली घरात त्यांची पाडी हरवली होती, तर आमकाही बघा दिसली.
इकडे हा, तर अपंग असे वाटतं. चलो बिलोक तिका व्यवस्थित होईत नाही हा. तर त्याच्या मालकाका फोन केला, म्हटलं इकडे पाडी हा तुझी घेऊन जा, तर येता तो. भारीच हा ना, आडच अपंग रे. हे बघा मित्रांनो, व्यवस्थित तिका चलोक पण नाही होईता. मंडळी ना, थोडा टाइम आमका इकडे ना थांबवचा लागात, कारण तो पनोनी दांड्यावर गेलं तर येतात तर नेवका, तर ही परत काहीतरी गेली ना तर त्यांका भेटोची नाही, त्याच्यामुळे मग इकडे ना थांबता, कारण अपंग ना तर घेऊन तरी जातील घरी. घरी जाऊन आपली राहत तरी आरामात. सोडलेली होती वाटतं मे महिन्यारी, चलत चलत तिकडे वरती इली. आम्ही पण असेच फिरो केला होता ना, तर दिसले, त्याका फोन केला लगेच.
हॅलो कासम शेठ.
मित्रांनो, कासम आपलो इलो टेम्पो घेऊन, तर टेम्पोत फायनली चढवला पाडकाका. तर मंडळी, फायनली ना टेम्पोत पाडी बिडी एक टाकला तर घेऊन गेला आता. तर तुमका टिटा टिवळीची कवटा दाखवतोय. होत ना रे चार टिटवी या पक्षाची कवटा दाखवतो तुमका. कवटा ही बघा, चांगलाच केला ना रे घरटो मातीयेचो बघा. तर मंडळी चला, भरपूर काळोख झाला, तर घरी जाऊया. तर मित्रांनो, हा व्हिडिओ इथेच एंड करूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.